कधी कधी तर असं वाटतं ना, जगातले सगळे दुःख माझ्याच वाटेला दिलेत वाटतं देवाने, सगळे प्रॉब्लेम्स माझ्याच वाटेला दिलेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर असा माझा आजचा काहीसा लुक होता ऑफिसला जाण्यासाठी. तर मी निघाले होते ऑफिसला जायला आणि ॲज युजल तुम्हाला तर माहीत असेल की उशीर झालेला आहे, जे की 10 वाजता ऑफिस असतं आणि 10 वाजून 3 मिनटं झालेले आहेत. आणि लवकर जाऊन मी पटकन गाडी वगैरे साफ करूयात म्हटलं आणि डिक्की उघडली तर लक्षात आलं की अरे यार, हार टाकायचा आता पण विसरली आहे मी. तो हार आहे दसऱ्याचा आणि काढून डिक्कीत ठेवला होता मी. प्रॉब्लेम नको पार्किंगमध्ये कोणी बघितलं फेकताना म्हणून, तर डिक्कीत ठेवला मी तो आणि तो अजून तसाच पडला. म्हणजे बघा मी किती हुशार असेल. आणि स्टोल वगैरे बांधून मी निघाले पटकन. म्हटलं की रोडवरती आता पावसामुळे खड्डे वगैरे आहेत म्हणून फोन आपला गपचूप बॅगेत ठेवला, लय ओव्हर कॉन्फिडन्समध्ये नको जायला म्हणून. आणि ऑफिसचे माझे स्टेअर्स, भाई हे माझे काय दुश्मन आहेत का काय माहीत नाही, पण मला ह्यांची लय भीती वाटते. कारण की मी वरती जाताना म्हणजे चढताना उतरताना त्यांच्याकडेच माझं लक्ष असतं का, तर बाहेर जर पाय घसरला ना मी जागेवरच नाही राहणार. आणि ऑफिस उघडलं मस्त, ऑफिसमध्ये काम केलं आणि वाजले होते संध्याकाळचे 4. बघू शकता तुम्ही पूर्ण अंधार अंधार वाटत होता. आणि भाई इतका बेकार लेवलचा पाऊस येत होता ना. आणि विचार केला की अरे भाई ऑफिसचा टाईम संपला तरी मला ऑफिसमध्ये थांबावं लागणार आहे जस्ट because of पाऊस. आणि शेवटी मी ऑफिस टाईमच्या नंतर 1 तास वेट केल्याच्या नंतर मी निघाले घरी जायला आणि अंधार झालेला होता. आणि ॲज युजल की आमच्या एरियामध्ये पाऊस आल्यावरती डिरेक्टली लाईट जाते. आणि मग मी ऑलरेडी तयारीतच घरी निघाले होते. म्हटलं बाहेरूनच पार्सल न्यावं, कारण घरी जाऊन करायची बिलकुलही इच्छा नव्हती, कारण ऑलरेडी खूप दमले होते, खूप डोकं दुखत होतं आणि ऑफिसमधून पण यायला लेट झालं होतं पावसामुळे, जवळपास 8-8:30 वाजले होते. आणि मग घरी आले. आणि कोण कोण असे कपडे वाळायला टाकतं पाऊस असल्यावरती घरामध्ये, सो नक्की कमेंट करून सांगा. आणि मस्त थोडी शायनिंग बिनिंग मारली आरशामध्ये आणि म्हटलं जरा पोटा पाण्याचं बघावं. तर आपण आत्ता व्लॉग एंड करूयात. अरे अरे थांबा थांबा थांबा, व्लॉग नाही एंड करत आहे आपण. तर आपण तुम्हाला एक खूप छान अशी गोष्ट दाखवते मी तुम्हाला आता व्लॉगमध्ये. तर Biryani भाई खाऊन जाणं, कशाला उपाशी पोटी जाता.